Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गाळपाडा तालुका सुरगाणा गावातील भूमिती कोंडाजी गाढवे ह्या दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी बेपत्ता झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनं संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. 21 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता कोंडाजी सुरेश गाढवे व त्याच्या आईवडिलांनी शेतात टोमॅटो तोडण्यासाठी कामाला सुरुवात केली. यावेळी भूमिती घरीच होती. मात्र सकाळी 11 वाजून 27 मिनिटांनी गावातील अंगणवाडी सेविकांनी कोंडाजी गाढवे यांना फोनवरून माहिती दिली की त्यांची पत्नी भूमिती पुलाच्या फरशीवरून रस्त्याच्या कडेला जाताना दिसली. कोंडाजी गाढवे यांनी लगेचच शोध मोहीम सुरू केली. अनेक ठिकाणी शोध घेऊनही भूमितीचा पत्ता लागला नाही. शेवटी परिस्थिती पाहून कोंडाजी यांनी सुरगाणा पोलीस ठाणे गाठले व घटनेची तक्रार दाखल केली. सुरगाणा पोलिसांनी तक्रार नोंदवून तपासाला सुरुवात केली आहे. गावातील नागरिक आणि कुटुंबीय मिळून तिला शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. या घटनेमुळे गाळपाडा गावात तणावाचं वातावरण आहे. सर्वत्र चिंता व अनिश्चितता आहे. भूमिती गाढवे यांच्या सुरक्षिततेची प्रार्थना करत गावकरी प्रशासनाला सहकार्य करत आहेत. सुरगाणा पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की भूमिती गाढवे यांच्याबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास लगेच पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, तसेच अफवा पसरवू नयेत असं आवाहन करण्यात आलंय. याबाबत पती कोंडाजी गाढवे यांनी अधिकची माहिती दिली आहे, पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश गाढवे, शिंदे दिगर, सुरगाणा.
सकाळी 9:30 वाजेच्या दरम्यान शेतामध्ये गेलो होतो तांबोट्या खुडण्यासाठी. 12 जाळ्या ह्या भरल्या आणि घरी आलो तेव्हा माझी पत्नी भूमिती कोंडाजी गाढवे ही घरामध्ये नव्हती आणि न सांगता ती निघून गेली. मी पोलीस स्टेशनला नोंद केले आहे, तरी कोणाला ही व्यक्ती सापडल्यास फोटोच्या खाली नंबर आहे, त्या नंबरवरती संपर्क साधावा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.